नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हुम मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता तेवीस तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव होणार साडेचार हजार पाऊंड. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता तेवीस तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव होणार साडेचार हजार पाऊंड. पण तेवीस तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता तेवीस तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव होणार साडेचार हजार पाऊंड. हा जो सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे, तर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता तेवीस तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव होणार साडेचार हजार पर. पण तेवीस तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता तेवीस तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव होणार साडेचार हजार पर. हा जो सध्याच्या कंडिशनचा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे, तर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं आता घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची भाव पातळी ही चार हजार ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे. लक्षात ठेवा, हा भाव फसवा आहे, कारण सध्या जे सोयाबीन विक्रीला येते त्याला मिळणारा बाजारभाव अडतीसशे एकोणचाळीसशे चार हजार एक्केचाळीस बेचाळीस याच्यावरही भावच मिळेना झालाय. आणि अशा परिस्थितीत याला सर्वात महत्वाचं कारण म्हणजे सध्या असणाऱ्या राज्यातील निवडणुका, कारण तेवीस तारखेला निवडणुकांचा निकाल लागणार आहे आणि प्रत्येक या ठिकाणी सत्ता पक्ष ग्वाही देते की आम्ही सत्तेत आल्यानंतर हे करू, सत्तेत आल्यावर ते करू. या ठिकाणी महाविकास आघाडी सोयाबीनचा भाव सात हजार करणार आणि महायुती भावांतर योजनेअंतर्गत आपल्याला हमी भावातील फरक देणार. एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल, फूल नाही तर फुलाची पाकळी शंभर टक्के मिळणार. याही पेक्षा महत्वाची गोष्ट म्हणजे की ध्येय धोरण काय आहेत हे तेवीस तारखेला निश्चित होईल. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मिलवाले सध्या सोयाबीन घेणं झाले तर, आणि त्याचबरोबर आपण बघितलं तर व्यापारी सुद्धा सोयाबीन घेणं, त्याला भविष्याची चिंता आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये तेवीस तारखेनंतर मिलची सोयाबीन खरेदी वाढणार, व्यापाऱ्यांची सोयाबीन खरेदी वाढणार, मोदीची सोयाबीन खरेदी सुरू होणार आणि मॉइश्चर निघून गेल्यामुळे सोयाबीनच्या भावात सुद्धा आपल्याला जो दबाव आहे तो दूर होताना दिसेल. या सर्व अनुकूल घटकांमुळे आपल्याला तेवीस तारखेनंतर सोयाबीनच्या बाजार भावात प्रचंड तेजी दिसणार. लक्षात घ्या, ही स्थिती तेजी आहे मित्रांनो, जी सोयाबीनच्या भावाला आपल्याला साडेचार हजार पार घेताना या ठिकाणी दिसणार आहे. आणि लक्षात घ्या, तेवीस तारखेनंतर सोयाबीनच्या भावाची सुधारणा होणार. या सुधारणेमध्ये एक तारखेनंतर सोयाबीनची भाव पातळी साडेचार हजार पार गेली तर मला वाटते आश्चर्य वाटायला नको, कारण हे सध्याच्या कंडिशनचं यथार्थ आहे, वास्तव आहे, सत्य आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा निर्णय कसा घ्यायचा हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल असेल. तर लक्षात घ्या, एक तारखेनंतर साडेचार हजाराच्या वर सोयाबीनचा भाव गेला की तिथून पुढे एकदा सोयाबीन न विकता जर आपण टप्प्याटप्प्यानं तेजीनुसार सोयाबीनची विक्री केली तर मला वाटतंय आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. विचार करून निर्णय घ्या मित्रांनो, निर्णय करून विचार केला तर फार अवघड जाते. म्हणून मला एकच म्हणायचे की पुन्हा पुन्हा डोक्याला ताण घ्यायचा नाही. आजच काय तो विचार करायचा, एक तारखेनंतर साडेचारच्या वर विकायचं का नाही, आणि त्यानंतर एकदा भाव पडला किंवा वाढला तर जास्त टेन्शन घ्यायचं नाही. तर मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आपल्यासाठी घेऊन आलो की तेवीस तारखेनंतर सोयाबीनचा भाव होणार साडेचार हजार पार. आणि मला वाटते, हे माझं मत आहे की एक तारखेनंतर सोयाबीनचा भाव साडेचार हजार पार गेला की तिथून पुढे आपण जर टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर आपला होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.